नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 1 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा जो काही प्रयोग आहे तो कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा जो काही प्रयोग आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला होता. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? टोल प्लाझा कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शैक्षणिक आकांक्षांना पाठिंबा देण्यासाठी कोणत्या संस्थेने प्रोजेक्ट आरोहण नावाचा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण. तर या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या प्रकारचा जो काही इनिशिएटिव्ह आहे प्रोजेक्ट आरोहण नावाचा सुरू केला आहे, ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? टोल प्लाझा कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाला पाठिंबा देणे, एवढाच याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी राष्ट्रीय पोषण आठवडा केव्हा साजरा करण्यात येत असतो? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर. सप्टेंबरचा हा जो काही पहिला आठवडा आहे त्या आठवड्यादरम्यान आपण दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. कुपोषणाची समस्या कमी करणे, आरोग्यदायी खाण्याच्या सवयींना प्रोत्साहन देणे आणि संतुलित आहाराचे महत्त्व समाजामध्ये रुजवणे हा या सप्ताहाच्या मागचा मुख्य उद्देश आहे. दुसरा पॉईंट, अन्न आणि पोषण मंडळाने 1982 मध्ये या कार्यक्रमाची सुरुवात केली, जो आता महिला आणि बाल विकास मंत्रालयाचा एक भाग आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. दुसरा प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. सप्टेंबर महिन्यातील हा पहिला दिवस आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभाग, ज्याला आपण बोलतो CBI, CBIने कोणती कारवाई सुरू केलेली आहे, त्या ऑपरेशनचं नाव काय आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन चक्र असं या ऑपरेशनचं नाव आहे. त्या ऑपरेशनच्या अंतर्गत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी CBIने ही कारवाई, हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे. प्रश्न आहे ऑपरेशन संदर्भात, तर लगेच बाकीचे जे काही वेगवेगळ्या संस्थेने जे काही ऑपरेशन राबवलेले आहेत ते ऑपरेशन कशासाठी राबवले त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. ऑपरेशन मुस्कान 11 तेलंगणा पोलिसांच्या द्वारे 7600 पेक्षा अधिक मुलांची सुटका करण्यात आली या अंतर्गत. ऑपरेशन अखल जम्मू काश्मीरमधील अखल घुलसन वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन अलर्ट सीमा सुरक्षा दलाच्या द्वारे स्वातंत्र्य दिवसापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करण्यासाठी. ऑपरेशन संस्कार राजस्थान पोलिसांच्या द्वारे सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी. ऑपरेशन कलानेमी उत्तराखंडमध्ये ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सने मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी. आणि ऑपरेशन चक्र CBIच्या द्वारे केंद्रीय अन्वेषण विभागाच्या द्वारे आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. IMFच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मला फक्त कमेंट करून सांगा. हे जे काय IMF आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मंडळ, बरोबर, याचा फुल फॉर्म काय आहे आणि याचं मुख्यालय कुठे आहे, या दोन गोष्टी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहेत. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उर्जित पटेल. त्यांच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. तर IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काही नवनवीन अपॉइंटमेंट्स झालेले आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर कृशांगी मेश्राम.
बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, टाटा सन्सचे संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन CEO Rajit Punani, IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक डॉक्टर ए राजराजन, बार्क म्हणजेच BARC broadcast audience research council इंडियाचे नवीन अध्यक्ष गौरव बॅनर्जी, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष एस राधा चव्हाण, NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, तर दिल्ली पोलीस आयुक्त म्हणून सतीश गोलचा यांची नियुक्ती. पुढचा प्रश्न, जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद स्पर्धा 2025 मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण आपल्या पॅरा भारताने 8 पदके जिंकलेली आहेत. या 8 मध्ये लक्षात घ्या, 4 हे सुवर्ण पदक आहेत म्हणजेच या ठिकाणी गोल्ड मेडल आहेत, 2 हे कांस्य पदक आहेत म्हणजेच सिल्वर मेडल आहे आणि 2 हे कांस्य पदक आहेत म्हणजेच ब्रॉन्झ मेडल आहेत. कन्फ्युजन होत आहे, लक्षात घ्या. टोटल किती पदके जिंकली? 8 पदके जिंकली. त्याच्यातील 4 सुवर्ण आहेत, 2 रौप्य आहेत आणि 2 कांस्य आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आणि ही जी काही जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद स्पर्धा होती 2025ची, त्याच्यामध्ये अव्वल स्थानी आलं आहे टॅलीमध्ये 17 पदकांसह साऊथ कोरिया. साऊथ कोरियाने एकूण 7 सुवर्ण, 6 रौप्य आणि 4 कांस्य पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावरती बंदी घालणारे विधेयक मंजूर केलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मिझोरम राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावरती बंदी घालणारे विधेयक मंजूर केलेलं आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर केवळ भीक मागण्यावरती बंदी घालणे हेच नाही, तर शाश्वत उपजीविकेचे पर्याय देऊन भिकाऱ्यांना मदत करणे आणि त्यांचे पुनर्वसन करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे, उद्देश असणार आहे. तर पर्याय क्रमांक सी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मिझोरम ज्या राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987ला झाली, मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत VK Singh, राजधानी आहे ऐजवाल. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुरलेन, ब्लू माउंटेन आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत सेरलुई आणि तुई रियाल. पुढचा प्रश्न, निर्यात प्रोत्साहन अभियानांतर्गत 2 उपयोजना कोणत्या आहेत? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए निर्यात प्रोत्साहन आणि पर्याय क्रमांक बी निर्यात दिशा, या 2 इनिशिएटिव्ह या ठिकाणी आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. इंडियन गव्हर्नमेंटने 6 वर्षासाठी फायनान्शियल इयर 2025 पासून 2031 पर्यंत निर्यात प्रोत्साहन अभियानांतर्गत निर्यातदारांसाठी सुमारे 25,000 कोटी किमतीच्या मदत उपाययोजनांवरती विचार करत आहे. याचा उद्देश समावेशक आणि शाश्वत निर्यात वाढीला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. विशेषतः सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना पाठिंबा देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, म्हणजेच MSME. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर भटक्या कुत्र्यांवरती मार्गदर्शक तत्वे जारी करणारे टिंबटिंब हे देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर भटक्या कुत्र्यांवरती मार्गदर्शक तत्वे जारी करणारे राजस्थान हे पहिलं राज्य बनलेलं आहे. पॉईंट लिहून घ्या. प्रत्येक वॉर्ड आणि परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांसाठी नियुक्त खाद्य क्षेत्रे असतील तर त्यांच्या नसबंदी, लसीकरण आणि जंतनाशकांसाठी नवीन केंद्रे देखील स्थापन केली जाणार आहेत. पर्याय क्रमांक ए राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. राजस्थान ज्या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, तर राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि या ठिकाणी चार महत्त्वाचे धरणं आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये 1 सप्टेंबरपासून नो हेल्मेट नो इंधन रस्ता सुरक्षा मोहीम आयोजित केली जात आहे? नो हेल्मेट नो फ्यूल, बरोबर. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी UP, Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. या मोहिमेचा उद्देश राज्यभरातील पेट्रोल पंपावर हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकी स्वारांना इंधन देण्यास नकार देऊन हेल्मेट वापरण्यासाठी सक्ती करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी 1 सप्टेंबरपासून नो हेल्मेट नो फ्यूल नावाचं जे काही रोड सेफ्टी कॅम्पेन आहे ते सुरू होणार आहे? तर उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत. या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, नीरज चोप्राने डायमंड लीगमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर आपल्या गोल्डन बॉयने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कोणतं पदक जिंकलेलं आहे? तर लक्षात घ्या पर्याय क्रमांक बी रौप्य पदक जिंकलेलं आहे, सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. ज्युरिच या ठिकाणी झालेल्या डायमंड लीग फायनलमध्ये 2025मध्ये नीरज चोप्राला दुसऱ्या स्थानावरती समाधान मानावे लागले. जवळपास जो काही त्यांचा थ्रो गेला होता तो 85.01 मीटर एवढा त्यांनी थ्रो केलेला होता. तर अव्वल स्थानी आहे जर्मनीचा जुलियन वेबर, 91.51 मीटर एवढा या ठिकाणी भाला फेकून त्यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध खेळाडूने अलीकडेच IPL मधून निवृत्ती घेतलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रविचंद्रन अश्विन असं या खेळाडूचं नाव आहे. यांनी या ठिकाणी IPL मधून निवृत्ती घेतलेली आहे. IPL. Comment करून सांगा 2-3 प्रश्नाची उत्तरं. पहिला प्रश्न, IPLचा फुल फॉर्म काय?
दुसरा प्रश्न, 2025मध्ये जे काही IPL झालं पुरुषांचं ते कितव्या क्रमांकाचं होतं, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं? आणि 2025मध्ये महिलांचे जे काही IPL झालं ते सुद्धा कितव्या क्रमांकाचं संस्करण होतं, त्यांचं विजेतेपद कोणी जिंकलं? याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, याचा प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. शेवटचा प्रश्न, अखिल भारतीय वक्ता परिषद या ठिकाणी कोठे आयोजित करण्यात आलेली होती? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, न्यू दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अखिल भारतीय वक्ता परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, फसायचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ए राजराजन, राजीव आनंद, अनिश दयाल सिंग की रजित पुनानी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.